जय श्री कृष्ण, राधे राधे. काल आपण काळी जादूची लक्षणे पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावरचे काही उपाय पाहणार आहोत. काळी जादू किंवा कोणतीही तांत्रिक क्रिया ही वाईट कारणास्तव कुणीतरी तुमच्यावर केलेली असते, तर त्यापासून बचाव करणाऱ्या पाच वस्तूंची माहिती आज आपण घेणार आहोत. या पाचपैकी एक तरी वस्तू आपण नेहमी आपल्याजवळ ठेवली पाहिजे. या वस्तूंमुळे या तांत्रिक क्रियांचा प्रभाव अतिशय कमी होतो. विशेष करून रात्री झोपताना तर या वस्तू आपण जवळ ठेवायच्याच आहेत, कारण असं आहे की ज्या तांत्रिक क्रिया होतात या शक्यतो मध्यरात्रीनंतर जास्त सुरू होतात. रात्री बारा ते तीन साडेतीन वाजेपर्यंत हा कालावधी आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपले चेतन मन आहे हे शांत होतं, त्याला आपण अचेतन मन असं म्हणतो. तर जे ते जे आपलं मन आहे ते मन कार्यान्वित होतं आणि हे मन अतिशय सेन्सिटिव्ह असतं. कुणीही त्या मनाचा ताबा घेऊ शकतो आणि तांत्रिक लोक या किंवा काळी जादू करणारे लोक याच अवस्थेचा फायदा उठवतात. तुम्ही पाहिलं असेल की ज्या व्यक्तीवरही बाधा झालेली असते ती व्यक्ती रात्री अचानक दचकून उठते, कारण जेव्हा ती व्यक्ती झोपते तिचं चेतन मन शांत बनतं आणि अचेतन मन जा जागृत असतात. झोपल्यानंतर त्या त्या मनावरती ताबा घेण्याचं काम या तांत्रिक शक्ती करत असतात आणि म्हणून झोपताना या वस्तू आपण आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या मनाच्या ज्या लहरी असतात, जे मनाचे तरंग असतात, तर हे तरंग आपल्या माध्यमातून त्या अंतराळाशी जोडले जातात. आपण त्या परमात्म्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. अगदी याच संधीचा फायदा आहे हे काळी जादू करणारे लोक घेत असतात. म्हणून लक्षात ठेवा, रात्रीच्या वेळी यापैकी एक वस्तू आपल्याजवळ ठेपण ठेवायचीच आहे. शक्य असेल गळ्यात परिधान करायचा किंवा दंडावर घालायचा. ताबीज मिळतो, या ताबीजमध्ये आपण ही वस्तू जर टाकून त्याचा जर आपण वापर केला तर अतिशय उत्तम आहे, जेणेकरून ही वस्तू तुमच्यापासून दूर जाणार नाही. आता या वस्तू कोणत्या? यातील पहिली जी वस्तू आहे थोडंसं मिळणं अवघड आहे. काही वस्तू सोप्या आहेत ज्या आपण सहज मिळू शकतात, त्या पुढे सांगणारच आहे. मात्र ज्या खूप असरदार आहेत त्यापासून आपण सुरुवात करूया. घुबड एक असा पक्षी आहे की जो रात्री झोपत नाही. आपण रात्री झोपल्यानंतर आपले जे मन आहे ते तुम्हाला सांगितलं की त्याची अवस्था कशी बनते, तर रात्री आपल्यासाठी कोणीतरी जागणारा असायला हवा. जर आपल्याजवळ या घुबडाचा पंख असेल, कारण घुबड रात्रीचं झोपत नाही, ह्या घुबडाच्या पंखामध्ये घुबडाचा अंश आहे आणि असा हा घुबडरूपी अंश या पंखाच्या स्वरूपात जर आपल्याजवळ असेल तर शक्यतो आपल्याला या बाधा होत नाहीत, ही तांत्रिक क्रिया आपल्यावर होत नाही. आणि म्हणूनच घुबडाचा पंख आपण स्वतःजवळ नक्की ठेवा. आता हा घुबडाचा पंख मिळणे थोडासा अवघडच असतो.
आता दुसरी वस्तू अतिशय सो साधी सोपी, रुईचं झाड तुम्हाला माहीत असेल. या रुईच्या झाडाचा मूळ आपण स्वतःजवळ ठेवा. एखादा चांगलं नक्षत्र पहा आणि या शुभ नक्षत्रावरती हे मूळ घरी आणा. सगळ्यात आधी आपण हे झाड शोधून ठेवा. आदल्या दिवशी त्या झाडाला मनोभावे प्रार्थना करा. त्याला थोडं पाणी जल अर्पण करा, अगरबत्ती लावा, थोडीसे तांदूळ फुले वाहा आणि या झाडाची प्रार्थना करा की तुमचं मूळ आम्ही उद्याच्या या या नक्षत्रावर घेऊन जाण्यासाठी येत आहोत आणि आपण कृपया आपण हे मूळ आम्हाला प्रदान करावं आणि आमचं या बाधेपासून रक्षण करावं. दुसऱ्या दिवशी त्या शुभ नक्षत्रावर, कोणताही शुभ नक्षत्र चालतो, त्या नक्षत्रावर आपण हे मूळ घेऊन या. हे मूळ स्वच्छ धुवून घ्या, घरी त्याची पूजा करा. त्या मुळाला एखाद्या ताबीजमध्ये टाकून आपण ते धारण करा किंवा हे मूळ आपल्याजवळ बाळगलं तरी चालतं. जर मूळ काढणे शक्य नसेल तर याची फांदी किंवा तुकडा या सर्व गोष्टी आहेत त्यासुद्धा चालतात. ॲक्च्युली हे खूप विषारी आहे, हे झाडच मुळात विषारी आहे आणि ज्या ठिकाणी विष असतं त्या ठिकाणी या तांत्रिक क्रिया काम करत नाहीत. आणखी तुम्हाला सहजासहजी मिळू शकते ती म्हणजे सापाची कात. साप जेव्हा आपली स्किन सोडतो त्याचा पुनर्जन्म होत असतो. सापावरची जी स्किन आहे त्याला कातन किंवा कात असंही म्हणतात. तर सापाने सोडलेली कात किंवा कातन ही आपण आपल्याजवळ ठेवा. तुम्ही सापाचं वैशिष्ट्य माहीतच असेल, सापाला ऐकायला येत नाही आणि ज्या व्यक्तीला ऐकायलाच येत नाही त्याच्यासमोर कितीही मंत्र त्या व्यक्तीवर टाकले तरी त्याचा प्रभाव होत नाही. म्हणून ही सापाची कातन सुद्धा आपण जवळ ठेवू शकता. पूर्णच्या पूर्ण कात ठेवायची गरज नाही, अगदी छोटासा तुकडा असेल तरी चालेल. चौथी वस्तू म्हणजे रुईप्रमाणेच आपण धोत्र्याचा सुद्धा वापर करू शकतो. धोत्र्याचं फळ असेल, धोत्र्याचं फूल असेल किंवा त्याची पानं असतील. मूळ सर्वोत्तम आहे. फांद्या असतील तरी त्याचा आपण वापर करू शकतो. तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की जे लोक व्यसन करतात तर दारू वगैरे पितात, भांग पितात, गांजा ओढतात, तर या लोकांवरती तांत्रिक क्रियांचा अजिबात प्रभाव पडत नाही. याचं कारण काय, तर ते जे व्यसनी लोक असतात त्यांचं मन आणि बुद्धी यांच्यातलं जे कनेक्शन आहे ते कनेक्शन यांच्यामध्ये खूप कमी असतं. ते विचार करतात एक आणि कृती वेगळीच करतात. यांची विचार करण्याची क्षमता फार कमी झालेली असते आणि म्हणूनच अशा लोकांवर तांत्रिक क्रिया सहजासहजी यशस्वी होत नाही. यांच्यावर सुद्धा तांत्रिक क्रिया करतात, मात्र त्या खाण्यापिण्याच्या माध्यमातून हे लोक घडवून आणतात. यांना दूर राहून मंत्राच्या सहाय्याने यांना वश करता येत नाही, तर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी होत नाही. पाचवी वस्तू आहे पिंपळाचं झाड. या पिंपळाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये फार पवित्र मानले कार आहे, कारण या झाडाच्या जवळपास सुद्धा भूत प्रेत पिशाच या फिरकत सुद्धा नाही. कोणतीही तांत्रिक क्रिया या पिंपळाच्या झाडावर परिणाम करत नाही आणि म्हणून या पिंपळाच्या बिया, पान, साल, खोड किंवा मूळ यातील एक एखादी वस्तू आपण आपल्याजवळ सातत्याने बाळगा, हे सुद्धा आपल्याला तांत्रिक क्रियापासून वाचवते. आणखी एक म्हणजे वटवाघूळ. वटवाघुळाची कातड्याच्या रूपातला जो पंख असतो तो कातडी असतो. खरं तर तो पंख नाहीये, ती त्वचा आहे.
ती सुद्धा आपल्याला तांत्रिक क्रियापासून वाचवू शकते. जर तुमच्यावर वारंवार तांत्रिक क्रिया केल्या जात असतील तर कुत्रा, मांजर हे प्राणी आपल्या घरात आपण पाळा, कारण या प्राण्यांना विशेष करून कुत्र्याला तांत्रिक क्रियांच्या माध्यमातून जे काही प्रेतात्मे आपल्याकडे पाठवले जातात किंवा अशा प्रकारची काहीतरी चुकीची गोष्ट त्याच्या मालकाकडे येत असेल तर हे कुत्रे भुंकतात. तुम्ही पाहिलं असेल ते एक वेगळ्या प्रकारचा आवाज काढतात. ज्या व्यक्तीच्या घरावर अशा प्रकारचे तांत्रिक क्रिया होते त्याच्या घरासमोर जर कुत्रा असेल तर हा कुत्रा लवकर आजारी पडतो, तो खाणेपिणे कमी करतो. या सर्व गोष्टींवर अनेकांचा विश्वास बसत नाही, तरीही काळजी घ्या आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याजवळ नक्की पाळा. एक लक्षात असू द्या, Kalyankar Marathi कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवत नाही. दिलेली माहिती ही विविध माध्यमातून गेले घेतलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमच्यावर नेहमी कृपा करो आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.